गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, सगळ्यांना जय शिवराय. आत्ता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि आपल्याला जायचं आहे छत्रपती संभाजीनगर. लेट नाईट ट्रिप आहे. तेच मटेरियल, रेग्युलर मशीन आणि टूल बॉक्स. ही दोन दिवसाची ट्रिप असेल. आता पूजा करून घेऊ. अगरबत्ती स्टँड, देवाची अगरबत्ती करून आपण आता निघतोय संभाजीनगरसाठी, छत्रपती संभाजीनगरसाठी. त्याच्या आधी आपल्याला जायचंय लोडिंगला. लोडिंग करून जायचंय छत्रपती संभाजीनगरला. I think एक दोन दिवसाचा होल्डिंग सुद्धा असू शकतो, बघूया. वाळुंज एम I D सीचं लोकेशन आपल्याला भेटलेलं आहे, कॉन्टॅक्ट पर्सनचे डिटेल्स पण भेटलेले आहे. चला. ॲक्च्युली आजच्या दिवसात एक हायलाईट घडली. आपल्याला एक ऑनलाईन ट्रिप आली होती पोर्टरची, जी होती हिंजवडी टू नाशिक आणि त्यामध्ये एक स्टॉप पण ॲड होता जो नवी सांगवीचा होता. तिथे आपल्याला एक मटेरियल पिकअप करायचं होतं आणि एक हिंजवडीत पिकअप करायचं होतं. ते घेऊन जायचं होतं नाशिकला. हॉस्पिटलचंच मटेरियल होतं, पण काही कारणास्तव टिप ट्रिप कॅन्सल झाली. पोर्टरचा पुणे म्हणजे हिंजवडी ते नाशिकचा फेअर प्लस एक स्टॉप सात हजार आठशे एकोणनव्वद रुपये होता. त्या ट्रिपच्या हायलाईट्स अशी झाली की आपल्याला ती ट्रिप पडली सकाळी एक अकराच्या आसपास, अकरा वाजले होते आणि त्या पिरियडला आपण कस्टमरशी डिस्कस करून घेतलं तर त्यांनी वजन एक दोनशे किलो सांगितलं होतं. ते मटेरियल घेऊन आपल्याला नाशिकला जायचं होतं. तर फर्स्ट पॉईंटला आपला पिकअप डन झाला. त्यानंतर सेकंड पॉईंटला आपण नवी सांगवीमध्ये गेलो असता आपला त्या ठिकाणचं मटेरियलच रेडी नाही झालं. त्यामुळे कस्टमरने आपल्याला तिथे ट्रिप कॅन्सल करायला लावली. कस्टमर केअरशी कॉल करून ती ट्रिप आपण कॅन्सल केली आणि त्यानंतर फेअर एक नऊशे रुपये दाखवत होता. तर त्यावेळेस मी कस्टमरला एक सांगितलं की आपल्याला क कस्टमर केअरशी बोलून त्या ट्रिपचा फेअर अपडेट करावा लागेल, कारण आठ हजाराची ट्रिप आहे आणि हे जरी लोकल ट्रिपचं जरी कॅल्क्युलेशन केलं तर एक अकराशेच्या आसपास तरी काउंट व्हायला पाहिजे. तर ती ट्रिप आपण कॅन्सल केली आणि कस्टमरला फेअर अपडेट करून कस्टमर केअरला कॉन्टॅक्ट करून कस्टमरशी डिस्कशन करून घेतलं आणि त्या ट्रिपचा फेअर आपल्याला अकराशे रुपये भेटलेला आहे. आणि जर तुमच्या ट्रिपचं जर अशा कधी कॅन्सल होत असतील ऑनलाईन पोर्टलवरती तर तुम्ही त्यावेळेस कस्टमर केअरशी कॉर्डिनेट करून घ्या, कारण फेअर अपडेट होत नाहीत आणि त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. कारण याच्यामध्ये आपली काहीही चूक नसते, कस्टमरच्या चुकीमुळे अशा ट्रिप कॅन्सल होत असतात.
आणि त्यानंतर मग एक ओव्हर साईजचं मटेरियलची एक ट्रिप आली होती, ती आपण कॅन्सल केली, कारण पावती द्यायला कस्टमर रेडी नव्हता आणि त्याला पावती होती दीड हजाराची, कारण पाचशेच्या पावत्या माझ्या गाडीवरती तरी शिल्लक नाही आहेत, त्यामुळे मी त्या ट्रिप कन्फर्म करू शकत नाही. कस्टमरशी पहिलंच कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे. फायनली लोडिंग डन करून आता आपण निघालेलो आहे छत्रपती संभाजीनगरच्या रोडला. तर तिकडे जात असताना आपल्याला पुणे क्रॉस करताना दोन रोड लागतात, एक वाघोली म्हणजे वाघोली मार्गे आणि दुसरा जायला लागतं ते चाकण शिक्रापूर किंवा आळंदी मार्गे. तर आपण आता आळंदीच्या मार्गे जाणार आहोत. बघूया रोड हायलाइट्स काय काय भेटतायत त्या. चिंचवड स्टेशनला बॅरिगेट टाकलेलं असल्यामुळे मोठ्या गाड्या सुद्धा आपल्याला या रोडवरती येताना दिसतील रॉंग साईड. दिवसा या रोडला नो एंट्री असते, रात्रीचा हा रोड फक्त चालू असतो आणि हवालदार साहेब नसल्यामुळे सर्व गाडीवाले इथे रॉंग साईडने घालतात आणि चिंचवड स्टेशनला एंट्री करतात. आता आपण आलेलो आहे चिंचवड स्टेशनच्या चौकामध्ये. हे बघा, राईट साईडला जे बॅरिगेटिंग टाकलेलं आहे त्यामुळे गाड्यांना इथे हेवी गाड्यांना एंट्री नाही. हे आहे चिंचवड स्टेशन चौक. इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट. माऊलींचं दर्शन लांबूनच, रामकृष्ण हरी माऊली. इथून आपल्याला जायचं आहे शेल पिंपळगावच्या रोडला राईट घेऊन. मित्रांनो, जस्ट आपण शिक्रापूर क्रॉस करून आता पुढे नगर रोडला लागलेलो आहे, पुणे नगर हायवे. आता आपल्याला लागेल रांजणगाव, रांजणगाव नंतर शिरूर, शिरूरच्या नंतर आपल्याला लागेल सुपा, सुप्याचा टोल नाका.
I'll be the
आता रिचार्ज करण्यासाठी थांबायची गरज नाही. सुप्याचा टोल नाका आपल्याला आता पुढे गेल्यानंतर लागेल एक पंधरा ते वीस किलोमीटर वरती. अजून रात्रीचे आता दोन वाजून गेलेले आहेत. आपण सुप्याच्या टोल नाक्याच्या थोडंसं मागे आहे. हार घेतलेला आहे आपल्या महाराजांसाठी. आता आपण इथे थांबणार आहोत नाश्ता करण्यासाठी, चहा घेण्यासाठी. Twenty four hour service, Supegaon, district Nagar. आपला रेग्युलर स्पॉट चाय मस्का. गाडी चालवताना भूक लागते, त्यामुळं चालू चालू थोडासा नाश्ता. फायनली आपण नगर बायपासला पोहोचलेलो आहे, पण इथे लागलेलं आहे आपल्याला ट्रॅफिक जाम. माहित नाही काय कारण आहे. चेकिंग करायला थांबलेले आहेत. रात्री ट्रॅफिक जाम होत आहे. आणि या ठिकाणी गाड्या, मोठी गाडी काहीतरी एक ऍक्सिडेंट झालेला आहे. मोठ्या गाडीचा ट्रेलरचा ऍक्सिडेंट झालेला आहे, डायरेक्ट धडकलेला आहे पूर्ण ट्रेलर बँड. नगरलाच चाललोय. डोळ्यावरती लाईट मारतात. ओव्हर साईज मटेरियल वगैरे काही सापडलं तर, किंवा ओव्हरलोड जर सापडलं तर शंभर रुपये घेतात आणि सोडून देतात. ऍक्च्युली हा विषय इथे सांगण्यासारखा नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय. रात्री नेवासे फाट्यावरती आपण आराम करायला थांबलो होतो. पहाटे पाचला गाडी लाव पेट्रोल पंपावरती गाडी लावली आणि या ठिकाणी आराम करायला थांबलो होतो, कारण आपलं डिस्टन्स थोडंच राहिलं होतं. आता सकाळी आठ वाजता आपण उठून या ठिकाणावरून पुन्हा निघालेलो आहे. इथून आपल्याला एक एक तास तरी लागेलच. जर आपण पंपावरती थांबलो तर शक्यतो आपल्या सेफ्टीच्या हिशोबाने पंपावरतीच थांबलेलं कधी पण योग्यच. आत्ताच आपण अहमदनगर जिल्ह्यातून क्षत्रपति संभाजी नगर जिल्ह्यामध्ये एंट्री केलेली आहे.
हा शेवटचा टोल. चला लवकर पोहोचूया आता, उशीर तर झालेलाच आहे. तर मित्रांनो, फायनली आपण कंपनीच्या गेटवरती पोहोचलेलो आहे. बजाज कंपनीमध्ये आपलाच काम.